नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's Recipe Corner मध्ये. आता सध्या थंडीचे दिवस आहेत, तर त्यासाठी आज आपण स्पेशल अशी तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत अशी तीळ शेंगदाण्याची चिक्की आज आपली बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये मी सर्व टिप्ससहित ही रेसिपी बनवलेली आहे. छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे जर तुम्ही हा व्हिडिओ बघून जर ही तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवली तर बिलकुलसुद्धा बिघडणार नाही आहे. यासाठी मी व्यवस्थित टिप्स सांगितलेले आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघावा लागेल. तर चला तर मग सुरू करूया आपण तीळ शेंगदाण्याची चिक्की. यासाठी मी इथे घेतलेले आहे एक मोठी वाटी शेंगदाणे. हे शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे, ते सुद्धा एकदम कमी गॅसवरती भाजायचे आहे. जर आपण मोठ्या गॅसवरती शेंगदाणे भाजले तर ते वरच्या साईडने करपतात, काळे होतात आणि आतून कच्चेच राहतात आणि त्यामुळे जी आपल्याला टेस्ट हवी असती ती येत नाही. त्यामुळे बघा, कमी गॅसवरती मी हे शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. ते तडतडेपर्यंत आपल्याला भाजायचे असतात. असा त्यांचा कलर आता बदललेला आहे. 5 मिनिट मला हे शेंगदाणे भाजण्यासाठी लागलेले आहेत आणि शेंगदाणे भाजत असताना त्यांना सतत हलवायचं असतं, म्हणजे सर्व शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातात. बघा, अशा पद्धतीने छान शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि याचे सर्व टकरं हाताने काढून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये ज्या डब्याने आपण शेंगदाणे घेतले होते, ज्या मोठ्या वाटीने, त्याच मोठ्या वाटीने आपल्याला इथे तीळ घ्यायचे आहे. हे तीळसुद्धा आपल्याला कमी गॅसवरतीच भाजायचे आहेत आणि त्यांचासुद्धा तडतड असा आवाज येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ भाजत असताना सुद्धा सतत हलवायचं आहे, त्यामुळे तीळ आपले छान भाजले जातात. बघा, हे तीळ भाजले गेलेले आहे. तीळ भाजण्यासाठी सुद्धा मला 3 ते 4 मिनिट लागलेले आहे. इथे बघू शकता मी शेंगदाण्याचा पूर्ण टकर काढून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करत असताना आपल्याला एकदम फाईन पावडरसुद्धा ह्याची बनवायची नाही आहे, जाडसर अशी भरड दळून घ्यायची आहे. बघा, इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे मी जाडसर असे हे शेंगदाणे मिक्सरमध्ये याची भरड करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने तीळसुद्धा आपल्याला जाडसर असेच मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. त्यामुळे जी आपली शेंगदाण्याची जी तिळाची चिक्की आहे ती कुरकुरीत आणि क्रिस्पी असे बनते. बघा, जाडसर असे मी तीळ आणि शेंगदाणे दोन्ही भाजून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवणार आहोत आपण आणि आता इथे बनवून घेणार आहोत. आता गुळाचा पाक तयार करण्याआधी काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला ज्या भांड्यावरती, ताटावरती किंवा पोळपाटावरती आपण हे चक्कीचं आपण थापून घेणार आहोत त्या ताटाला मी इथे तूप ग्रीस करून घेत आहे बघा. आणि त्यानंतर पाक करायला सुरुवात करायची. तर माझी एक मैत्रीण होती, ती म्हणाली की तू जशी मला रेसिपी सांगितली होती शेंगदाणा चिक्कीची तशीच सेम मी केली, परंतु माझं काय झालं की माझं ताटाला तूप लावेपर्यंतच पूर्ण ते असं घट्ट झालं आणि कडक झाली पूर्ण चिक्कीचा आकारामध्ये चिक्की माझी नाही बनली, पूर्ण चिक्की अशी घट्ट बनली माझी. तर काय होतं, आपण जेव्हा एखादा व्हिडिओ बघतो कुठल्याही चॅनलवरती बघू मग ते रेसिपी, त्यामध्ये त्या बारीक गोष्टी सांगितलेल्या असतात, त्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर काय होतं, हे तूप जे आहे ताटाला लावून घ्यायचं ते आधीच लावून घ्यायचं पाक तयार करण्याआधी, कारण की नंतर ते एकदम फास्टली प्रोसेस होती त्याची, खूप फास्ट घट्ट बनतं गुळाचा पाक. त्याच्यामुळे आधीच तूप लावून घेतलेलं आहे मी ताटाला. आणि आता इथे ज्या वाटीने आपण शेंगदाणे आणि तीळ घेतले एक एक वाटी, त्या वाटीने 2 वाटे मी इथे गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. आणि हा असा आपला पाक तयार करायचा आहे, तो सुद्धा कमी गॅसवरती. असा पाकाला फेस येईपर्यंत, पूर्ण पाक आपला फसफसेपर्यंत हा आपल्याला गॅसवरती करायचा आहे. बघा आपला पाक तयार झालेला आहे, पूर्ण फसफसून आलेला आहे. आता याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याची जी आपण भरड केलेली होती ती टाकलेली आहे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती पटकन जेव्हा आपण याच्यामध्ये मिश्रण टाकतो तेव्हा तो पाक किती पटकन त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. बघा पूर्ण मिश्रण आपल्या याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे ताटावरती थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ताटामध्ये थापण्यासाठी कठीण जात असेल तर पोळपाटावर सुद्धा थापून नंतर लाटण्याने थोडंसं लाटून घेऊ शकता, पण त्यासाठी सुद्धा पोळपाटाला आधी तूप लावून घ्यायचं आणि लाटण्याला सुद्धा थोडं तूप लावून घ्यायचं, त्यानंतरच हे मिश्रण त्याच्यावरती आपल्याला छान लावता येईल.
बघा, आता आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता जसजसं हे मिश्रण थंड होईल तसं तसं घट्ट होत चालतं, त्यामुळे थोडं गरम असतानाच आपण याला ताटावरती थापून घेणार आहोत. मी सराट्यानेच थापून घेत आहे. बघा, थोडंसं मी जो माझा सराटा आहे, याला उलटणंसुद्धा म्हणतात, तर याला थोडंसं तूप लावून घेतलं होतं आणि अशा पद्धतीने मी याच्यावर ताटामध्येच थापून घेतलेलं आहे. आता हवा त्या आकारामध्ये आपण याच्या वड्या करून घेऊ शकतो. हे जे चिक्कीचं मिश्रण आहे ते थोडं गरम असतानाच आपल्याला याला ज्या शेपमध्ये चिक्की बनवायची आहे त्या शेपचे कट करून घ्यायचे आहे. जर ती थंड झाल्यानंतर जर आपण चिक्की बनवायला गेलो म्हणजे कट्स करायला गेलो तर ते शेपमध्ये नाही कट होत, त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे थोडंसं थंड झालं की लगेच त्याचे कट्स करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर ताटामधून ही चिक्की आपल्याला वेगळी करायची आहे. मग अशा पद्धतीने ही चिक्की मी बनवलेली आहे, या आकाराची आणि या जाडीची. तुम्हाला जर याहून पातळ हवी असेल तर तुम्ही पोळपाटावरती लाटण्याने लाटून अजून पातळसुद्धा या चिक्कीला करू शकता, परंतु खूप खुसखुशीत अशी ही चिक्की आपली बनलेली आहे आणि ताटामध्ये बघा एकसुद्धा चिकटलेली नाही आहे. एकदम सुटसुटीत आपली ही चिक्की निघालेली आहे. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही चिक्की बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही छान खुसखुशीत अशी तीळ शेंगदाण्याची चिक्की आपली बनवून तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये तुमचा नक्की अभिप्राय कळवा. भेटत राहू अशा नवनवीन व्हिडिओजसोबत. भरपूर रेसिपीज आपल्याला बघायच्या आहेत, त्यासाठी Bharti's Recipe Cornerला लगेच सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you.